मित्रांनो, महायुतीमध्ये केवळ इंदापूर विधानसभा मतदारसंघाच्या जागा वाटपावरूनच पेच प्रसंग निर्माण झालाय असं नाही. महाराष्ट्रातील 288 मतदारसंघापैकी असे अनेक मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी आता पेच प्रसंग निर्माण होण्याला सुरुवात झाली आहे. मी सध्या चर्चा करतोय ती दौंड विधानसभा मतदारसंघाची. भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार Rahul Kul हे सध्या दौंडचं नेतृत्व करतायत. मात्र Rahul Kul यांच्या या दौंड विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटानं दावा केलाय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे निकटवर्तीय आणि दौंड शुगर साखर कारखान्याचे संचालक Veerdhawal Jagdale यांनी पक्षीय नेतृत्वाला दौंड विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावा अशी मागणी केली आहे. त्यामुळं महायुतीच्या जागा वाटपात आता यावरून वाद होऊ शकतो. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुनेत्रा पवार यांनी लढवावी अशी सर्वप्रथम मागणी Veerdhawal Jagdale यांनी केली होती आणि ती मागणी मान्य देखील झाली. आता Veerdhawal Jagdale यांनी पक्ष नेतृत्वाकडे दौंड विधानसभेची मागणी केली, राष्ट्रवादी काँग्रेसला हा मतदारसंघ मिळावा अशी मागणी केली आणि त्यावरून आता महायुतीमध्ये मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. पाहूयात काय म्हणालेत Veerdhawal Jagdale.
दौंड विधानसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळावी म्हणून पक्षश्रेष्ठींकडे, त्यामध्ये सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, प्रफुल्लभाई पटेल, आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांच्याकडे मी अशी मागणी केलेली आहे की दौंड विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळावा. आपली जी आता चर्चा चालू आहे महायुतीमध्ये, त्या महायुतीमध्ये आपला या जागेसाठी क्लेम असावा म्हणून मागणी केलेली आहे. दौंड तालुक्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, त्यांचं एक मोठं जाळ आहे आणि कामाच्या माध्यमातून घराघरात आणि मनामनात राष्ट्रवादी पोचलेली आहे. आपल्याला माहिती आहे की नुकतीच आदरणीय अजितदादा पवारांनी शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी केली, तसेच लाडकी बहीण योजना, यामुळे पक्षाला सकारात्मक प्रतिसाद या परिसरामध्ये मिळत असून त्या दृष्टिकोनातून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळावी म्हणून ही मागणी केलेली आहे. वाद व्हायचा काही विषयच नाहीये. नुकतीच लोकसभेची निवडणूक झाली, त्यावेळेला सुद्धा आपल्या माध्यमातून आणि पक्षश्रेष्ठींकडे आम्ही मागणी केली होती किंवा ही जागा लोकसभेची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आणि सुनेत्रा वहिनींनाच उमेदवारी मिळावी म्हणून त्या ठिकाणी मागणी केली होती. त्या मागणीला यश आलं, उमेदवारी मिळाली, निवडणूक झाली आणि तशीच अपेक्षा आहे की आत्ता सुद्धा जी मागणी केलेली आहे, परंतु पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही बांधलेला. हो, आता हे पत्राद्वारे आम्ही तर त्यांना मेलद्वारे कळवलेलेच आहे आणि समक्ष भेटून सुद्धा ही मागणी करणार आहोत आम्ही.